नमस्कार. संजीवनी प्रतिष्ठान संचलित शिक्षणशास्त्र महाविद्यालय कुरुंद, तालुका पारनेर अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी एका शैक्षणिक विषयाचे विकसन या विषयांतर्गत मी योगिता ध्रुवराज जावळे, प्राध्यापक काळेसर यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रॅक्टिकल पूर्ण करत आहे. माझा विषय आहे मराठी घटक व्याकरण आणि उपघटक आहे शब्दांच्या जाती. मराठी विषयामध्ये आपण बघतो की जे काही शब्द आहेत त्या शब्दांच्या जातींचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे विकारी शब्द आणि दुसरे म्हणजे अविकारी शब्द. तर विकारी शब्द म्हणजे काय? ज्या शब्दांमध्ये त्या शब्दाच्या लिंग, वचन किंवा विभक्तीनुसार बदल होतो त्या प्रकारचे शब्द म्हणजेच त्यांना आपण विकारी शब्द असे म्हणतो. तर या विकारी शब्दांमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या शब्दांच्या चार जातींचा यामध्ये समावेश होतो. तर हे नंतर जे आहे अविकारी शब्द. अविकारी शब्द म्हणजे ज्या शब्दांमध्ये लिंग, वचन किंवा विभक्तीनुसार काहीही बदल होत नाही ते शब्द म्हणजे अविकारी शब्द. उदाहरणार्थ क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि उभयान्वयी अव्यय. तर आपण आज विकारी शब्दांमधील नाम हा घटक पाहूया. तर बघा, निसर्गातील एखाद्या काल्पनिक किंवा वास्तविक वस्तूला, व्यक्तीला किंवा त्या ठिकाणाला दिलेले नाव म्हणजेच नाम होय. यामध्ये आपण उदाहरण बघूया की शाळा, मुले, कासव, गोडवा यांचा यामध्ये समावेश होतो. तर नामाचे तीन प्रामुख्याने प्रकार पडतात, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. तर आपण आज एक एक प्रकार यामध्ये प्रास व्यवस्थित बघूया. तर पहिले आहे सामान्य नाम, म्हणजे ज्या नामातून आपल्याला संपूर्ण जातीचा बोध होतो त्या नामास आपण सामान्य नाम असे म्हणतो. उदाहरणार्थ नदी, पर्वत, गाय, घर यासारख्या नामांचा यामध्ये समावेश होतो आणि या सामान्य नामाचे अनेक वचनसुद्धा करता येते. त्यानंतर सामान्य नामाचे दोन प्रकार आहेत, ते म्हणजे पदार्थवाचक नाम. जे पदार्थ आपण संख्येशिवाय इतर परिमाणांनी मोजतो म्हणजे किलोग्रॅम यासारख्या शब्दांचा आपण वापर करतो असे पदार्थ म्हणजेच नाव म्हणजेच पदार्थवाचक नाव. तर समूहवाचक नाम म्हणजे ज्या नामावरून आपल्याला एका विशिष्ट समूह जातीचा बोध होत असतो त्यालाच आपण समूहवाचक नाम म्हणतो. संघ, जुडी. तर आपण आपला नावातील जो काही नामातील दुसरा प्रकार म्हणजे विशेष नाम. एखाद्या नामातून एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा बोध होत असेल तर ते नाम म्हणजे आपले विशेष नाम असते. उदाहरणार्थ गोदावरी, हिमालय, भारत यासारख्या विशेष नामांचा यामध्ये समावेश होतो. आणि विशेष नामातून फक्त एकाच घटकाचा बोध असल्यामुळे प्रत्येक वेळी विशेष नाम हे एकवचनीच असते.
त्यानंतर आपण बघूया भाववाचक नाम. ज्या नावाला स्पर्श करता येत नाही किंवा चव घेता येत नाही, आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, अशा फक्त कल्पनेने मानलेल्या गुण, अवस्था किंवा कृती यांचे नाम म्हणजेच भाववाचक नाम. उदाहरणार्थ सौंदर्य, मनुष्यत्व, गोडवा यासारख्या नामांचा यामध्ये समावेश होतो. तर अशा प्रकारे आज आपण नामाचे प्रकार अभ्यासले. Thank you.